किती भाऊ आहे तुम्ही दोघं दोघ नोकरीवर आहे नाही मी तर कास्त करत जाऊ तो नोकरीवर आहे तो याच्यात आहे समाज कल्याण समाज ते कुठे राहतात ते दिग्रेत राहतात तर तुम्ही आता ही पराठी फेरली मागच्या वर्षी पिकलं असत या वर्षी तर काही तुम्हाला माहित आहे काय भाव भेटन म्हणून पराठीले पराठीले सात हजार रुपये भेटतो असं कसे होऊन म्हणता सात हजारच्या मध्येच भेटते कारण ते उठाव नाही अजून निश्चित नाही निश्चित ना नाही किती भाव भेटणं हे काही गॅरंटी नाही गॅरंटी नाही आहे तुरीले तुरीचे काय तुरीची तर भयानकच खराब पोजिशन सहा हजारवाला नस आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का राऊंड अप मारलं ना तुम्ही एज व्हिटी तुम्ही जे आहे तर त्याचा काही फायदा होईल असं वाटतं वाटते आता निंदात बसतो साहेब त्याच्यात निंदात बसणार पण दुसरं म्हणजे डवरे गिवरे रोजदार गिरदार भकन पैसे द्यायला लागतील ना साडेतीनशे चारशे रुपये रोज आहे कमान झाले तर निंदात खूप महत्वाचं म्हणजे निंदात आणि मागच्या वर्षी काय नफा झाला ते पैसे वाचले काय मी एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीन मध्ये तर मी मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती पण यावर या दनाबीन आहे राव छत्तीस रुपया विकलं आणि मार्केटला एका एकर किती झालं चार पोते तीन पोती चार पोती चार पोते म्हणजे एका एकरात आपण नाही म्हटलं तर सातत महिने तर काम करा आ, मजुरी सोडा मजुरी सोडा शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढा सहन करते की शेतकऱ्याचा एवढं कोरीच सहन करते दहा रुपयानं न एवढं सगळं लूट होते काल एका आमदारानं भाजी बेकार निघाली म्हणून मारलं गायकवाडणी तर आता तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले दीड हजार सोयाबीन दीड हजारानं कमी झाले सोयाबीन चौतीस छत्तीस चाली मग तरी तुम्हाला संताप कोण येत भयानक करणार काय करणार आहे काय येत नाही मग कुठं व्यक्ती कोण आहे तुम्ही आहे शेतकऱ्या साहेब झगडणारे तुम्ही आहात बाकी कोण आहे सर्व सत्तेत बसलेले आहे सर्व ते दोनशे सदतीस आमदार आले त्याचे काय करणार आहे कोण विरोधातच कोण आहे तुम्ही व्यक्त का होत नाही माझं काय म्हणणं आहे का, है है का आ, हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही अरे बाबा तुला मी आता दोनशे रुपये रोज दिले तू राजा दिवसभर बसलाच राहिला हे म्हणतो का नाही म्हणून मग ते म्हणाचं धाडस काय येत नाही आपल्याला धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो ह्या सरकार असं ह्या फायदा म्हणजे बाकी असं शेतकऱ्याविषयी आपल्याला कोणते नाही आपल्याला शेतकऱ्याविषयी बघतो जशा लोक जातीसाठी पेटते धर्मासाठी पेटत एखाद्या तरी गोटमार होते आ, आ, तरी लान -लान था आ, तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहीत देशामध्ये लहान लहान गोष्टी होऊन दंगल झालेल्या आहेत झेंडा फाडला तर दंगल झाले दहा पंधरा मेले तर साडेतीन लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एकही दंगल झालं नाही गाव कधी बंद राहिलं नाही याचं काय कारण नाही कस शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे सर्व विभागलेले आहे कोणी कोणत्या कोन, पेक्षा कोण कोणाचे कार्यकर्ते कोणी या पक्षात या पक्षाचे विभागलेले आहे शेतकरी पण विभागलेले आहे का विभागून ठेवला आहे त्यांना विभागून ठेवलेलं आहे आता काही कोणाचे काय को कोणाचे धोरण कोणाला पडते कोणते पक्ष फला नाही हे ते एक होईल असं वाटतं किंवा काय विजय आम्ही काय केलं पाहिजे साहेब विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भाच्याच विदर्भात आपल्या सिंचनाच हे साधन नाही आहे मुख्यमंत्री आपलेच होते ना फडणवीस आपले मग विदर्भाचे मुख्यमंत्री झाले गडकरी सारखा माणूस केंद्रात आहे नाही बरोबर आहे माझ्या म्हणणं साहेब हे जे लाडकी बहीण आहे लाडकी बहीण द्यायलाच नको विमा पण द्यायला नको काही द्यायला नको फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे आता पंधरा टक्क्यानं भाव दिला जातो तुम्हाला आणि ते पंधरा टक्क्यानं म्हणजे आपल्या सर, राज्य सरकारनं सात हजार भावाची शिफारस केली सोयाबीनची पंधरा टक्क्यानं केंद्राने पाच हजार जाहीर केले आणि प्रत्यक्षात पाच हजार भेटले साडे माझ्याकडे साडेछत्तीस रुपये भाव लागला काय करणार पण या येऊन आम्ही आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तुम्ही काय सूचना करणार लोकांना काय सांगाल तुम्ही चुनाव म्हणजे आता काय शेतकऱ्यांची सूचना म्हणजे आता काय सरकार दुसरं काय सरकारच्या विरोधात टिंडीन मारवणार दुसरं काय ते काय कशी व्यक्त केली पाहिजे बिल म्हणजे मतदाना दुसरं काय आपण माराकोट थोडी करणार आहोत त्याच्यासोबत त्यांच्यासोबत मतदानातून दुसरं काय दुसरं पर्याय नाही ना बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे मतातून व्यक्त बस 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 मतातून तुमचे मुलागीला शिकायला शिकायला खर्च वगैरे कसं काय सांगा माझा भरपूर खर्च आहे तुम्ही बीमार पुर पुर बिमार पडले तर काय बीमार भरपूर चालूच असे माझं दोन महिन्या चार महिन्या सहा महिन्यात बिमार पडणं कधी इन्फेक्शन होते ते सार्वजनिक दवाखान्यात करत का मध्ये नाही कधी कधी प्रायव्हेट मध्ये कधी सार सरकारी याच्यात जशी बिमारी असली तर लहान बिमारी असली तर याच्यात मध्ये मोठ खर्च लागतं तर तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे हरकत नाही आंबोड्याला येणार आहे तुम्ही उद्या चौदा तारखेला येऊ शकतो काही हरकत नाही आम्हाला एक आहे आम्ही आता इतके दिवस म्हणजे शंभर किलोमीटर पायी चालत आम्ही पण हेच जर मी जाती धर्मासाठी चाललो असतो तर ताकदीनं लोक आले पक्ष बरोबर आहे आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं याचं काय कारण असलं पाहिजे मी का तुम्हाला सांगितलं साहेब हे विभागलेले आहे कारण आता सर्व विभागलेले आहे कोणी कोणाचे कार्यकर्ते फलाना हे ते आता लोकांना काय शेतकरी म्हटल्यावर कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात त्यांना काय एवढं कळत नाही एवढे काय शिकलेले नसतात ते फार कमी लोक शिकलेले असतात बरं आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा घाटा कुठून कव्हर करणार घाटा करून कव्हर होणार किती कर्ज आहे तुमच्यावर आता माझ्यावर एक लाख साठ हजार रुपये बँकेच बँक ऑफ इंडिया सोसायटी मी नील केली तेच नील करून इकडून काढलं असं ते साठी गाभर परवडत नव्हतं काय ते परवडत नाही ते काय वाढव देत नाही काही नाही इकडे नॅशनलाइज बँक थोडे व्यवस्थित येतात थोडे भरपूर देत नाही पण थोडे व्यवस्थित येत आणि तुम्हाला व्याज व्याजाची भेटली माफी ते एकतीस मार्चच्या आत भरल्यानंतर भेटली ते कर्ज माफ झालं कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज आंगावर व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फेरता आलं पाहिजे दोनही ताकद घेतली त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिला नाही तर फेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी म्हणजे मजुरीचा खर्च जर रोजगार हमीशी जोडला तर मजुरीचा खर्च जरी वाचला तर साठ टक्के मजुरीचा खर्च वाचतं आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो साठ टक्क्यांना ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान चाळीस टक्के होतंय तर हमी भाव सरकार दिन का नाही दिन माहीत नाही पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे मा असं आम्ही समजतो तर मजुरीचा खर्च जर कवर झाला आता गव्हर्नमेंट काय म्हणतं हे तन्न नाशिक मारून होता कारण याचा याचा जे दुष्परिणाम कॅन्सर कॅन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर तर जे होणार आहे ते तर होणारच आहे जे होणार आहे ते होणारच आहे मग ते अमेरिकेवाले याची काय कॅन्सर होणार अमेरिके काय ते त्याचे लोकांची हे नाही त्या कंपनीचा तीनशे कोटीचा दावा केला होता तो सक्सेस झाला म्हणजे ग्राहकांना अमेरिकेकडून जेव्हा एसटीबीटी बियाणे या लागलं ला। तर ते त्या ते मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा त्यांना काळजी शेतक का सरकार फक्त आपल्यालाच सांगतं का तुम्ही असं करू नका ठीक आहे आम्ही असं करत नाही लाईन नाही आम्ही तननाशक मारत तर मग तन्नाशकाच्या मजुरीचे पैसे द्या ना ते माझं म्हणणं आहे साहेब तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेणखताला सबसिडी दिली पाहिजे आमच्या निधाचा खर्च तुम्ही कव्हर केला पाहिजे तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं पण भाकड गाई ठेवण्यानं किमान पन्नास रुपये रोजचा खर्च येतं तो सरकारला भेटून द्यायला पाहिजे त्यांनी घोषणा करायची भरपाई मात्र सगळे टोले आपण घ्यायचे ही जी भूमिका आहे यावर आपण खरं तर एकत्र होणं गरजेचं आहे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा शेद्करी महंग शेद्करी शेद्करी महंग शेद्करी आहे तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहे आणि आता आंबोड्याला तुम्ही किमान एक गाडी तरी भरून आणणार आणि निश्चितच कोणत्याही पक्षाचे राहा कोणत्याही पार्टी राहा आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे मी शेतकरी आहे असं जगणं ज्या दिवशी होईल तर आम्ही ही दिंडी शेतकरी जागरणासाठीच काढली मला माहित आहे एकदा शेतकरी जर जागृत झाला तर लच्छुडूची गरज नाही सरकार आपोआप जागृत होईल तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटलं का आ, भाव नाही तर मत नाही मत नाही अशी भूमिका आता सर लोकांनी शेतकरी म्हणून घेतली पाहिजे आम्हाला आधी जे नेते लोक जाती धर्मात गुतून ठेवतं आणि शेतीपासून दूर नेण्याचा जो काही यशस्वी प्रयोग राजकारणी लोकांनी केला तो मोडणं महत्वाचं आहे मला असं वाटतं तुमचं बरोबर आहे असं केलं पाहिजे पक्का तिला शेतकऱ्यांना शेतकऱ्यासोबत राहिलेच पाहिजे फक्त शेती व्हायची शेती व्यवस्था की नाही मत कोणालाही मार मत कोणालाही मार पण भाव नाही भेटला तर नोका मारू नाही भाव नका भेटलो शेतकरी शेती शेतकऱ्याला जाती धर्म